श्रीराम समर्थ. भीती व भक्ती. भक्तीची तीन होकारात्मक लक्षणे आहेत: प्रेम, आनंद, भाव. भक्तीची तीन नकारात्मक लक्षणे आहेत: भीती, असमाधान, अस्थिरता. जेथे भक्ती आहे तेथे भीती अथवा असमाधान असूच शकत नाही. या लक्षणांवरून आपण आपल्या भक्तीचा दर्जा तपासून पाहावा. पोपट दांडीला धरून राहतो व मी आकाशात कसा उडू शकेन असा विचार करतो. त्याप्रमाणे माणसे विषयाला पकडून ठेवतात व देवा मला सोडव असे सांगतात. ज्या आनंदाला भीती व चिंता नाही तो आनंद आत्मसुखाचा होय. आत्मसुखाला कालसापेक्षता किंवा व्यक्तिसापेक्षता नाही. व्यावहारिक सुखातील आनंदाला कालसापेक्षता आणि व्यक्तिसापेक्षता असल्यामुळे त्यात चिंता व भीती आहे. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवनस्मरण जय जय राम.